दात पडलं नाही त्यांचा हा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि सेमी 2 सुटण्यासाठी सज्ज आहे. सोमा गती घ्या, पुढे फिल्डिंग लावाय थांबलेली, थोडं थोडं मागे सरा. सुटला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये या ठिकाणी 7 गाड्या पळतात, एक गाडी बाद झाली, 6 जणांच्या लढत चालू, दुसरा सुद्धा बाद झाला. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जोके पड्याल भिंगरीचा निर्वाद. पुढे
या बाहेर रे या हो, ओय सुट्टी मेकर या बाहेर रे, आज माग सेमी 3 वळा.
दोन गाड्यांमध्ये काटा केर्रा अशी लढत झाली.
वळा सेमी फायनल या मैदानातला तिसरा वळा, वाघजाई केसरी मैदानातला तिसरा सेमी सुटण्यासाठी सज्ज.
घ्या 2चा निकाल घ्या, पंच सेमी 2चा निकाल घ्या. चला मैदान मोकळं करा.
एक नंबर तासावलं पब्लिक पाठीमागे सरका,
खालचं घ्या, खालचं खालचं बघा.
पाठीमागे सरकून मैदानाचा आनंद घ्या.
खालची पिन हल्ली होती, लक्षात घ्या, खालची पिन अशीच आपण या ठिकाणी बघायची आहे. व्हिडिओ खाली या ठिकाणी पिन हलवली होती गाडी मालकांनी, त्याच्यामुळे खालचं या ठिकाणी बैलगाडी मालक खाली उभं राहत असताना वायर खाली बघा. वळा सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटण्यासाठी सज्ज. अहो पट्टीच्या वेळेला खालनं वायर मागाच्या गतच ओढली त्यांनी. सेमी 3 मध्ये 1ला बापूजी प्रसन्न मसोबा प्रसन्न सुंदर शेठ फॅन्स क्लब घोटावडे मुळशी, 2ला नाथसाहेब प्रसन्न वीर, 3ला राजू शेठ वाल्हेकर, 4ला सोनेभाऊ शेट्टी उतरवली, 5ला स्वामी प्रसन्न त्रिशाडेरी फार्मा यांचा आझाद किंग साहेब्या मावडीकर हिंदकेसरी ग्रुप मल्हार, 6 वरती आर्य हनुमंत मालुसरे सागर शेठ देवघर आणि 7ला देवाय प्रसन्न कातोबा केसरी कुणाला अवताडे शेखर अवताडे अवताडेवाडी. हा या मैदानातील सेमी 3 सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 2चा निकाल.